येस मनीषा, पवन, संघर्ष, चला करायची सुरुवात. चला कुठे गेले सगळे? येस, चला आपण सुरुवात करूया, मग हळूहळू सगळेजण येतील. ओके सुवार्ता, येस बाळा, good evening. Yes, good evening. Yes, चला करायची सुरुवात. येस येस युनिक, हो बाळा, हो करूया. तुफान, हॅलो बेटा, गुड इव्हनिंग. येस, चला आपण सुरुवात करूया. Shri Academy या सरळ सेवेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, येस, चला करायची सुरुवात. चला आजचा पहिला प्रश्न बघा. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर या काव्यपंक्तीतील ढोर <clears throat> या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कोणता शब्द बाळांनो? ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. एक आहे पास, दुसरा आहे हिरवळ, तिसरा आहे हृदय आणि चौथा आहे जनावर. चला सांगा. Yes Tufan, very good. Yes unique, Suvarta, Pawan, Sangharsh, yes बाळा, very good. Ravi Kiran, yes, very good. Yes, चला बघा, ढोर चा समानार्थी शब्द आहे जनावर. ओके, ढोरचा समानार्थी शब्द जनावर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. खालील शब्दाचा समास ओळखा. बघा, एक आहे पाला, शब्द कोणता आहे? पालापाचोळा शब्द आहे. बघा कोणता कोणता. एक आहे द्वंद्व, दोन आहे तत्पुरुष, तीन आहे बहुव्रीही आणि चार आहे अव्ययी भाव समास. चला सांगा. येस तुफान, व्हेरी गुड बाळा. येस रवी किरण, तुफान व्हेरी गुड बाळा. Yes Ravi Kiran, very good.
येस सुवार्ता, चला काय येणार याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक 2. पुढचं घ्या. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बघा, बुडत्याला काठीचा आधार, त्याचं काय असणार आहे? एक, आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. 2, संकटकाळी थोडीशी मदत देखील मोती मोलाची असते. 3, कार्यक्रम उरकल्यावर व्यवस्था करणे. आणि 4 आहे आराम स्थिती केली तर करेक्शन केलेली पीपीटी नाही आहे. कार्यक्रम उरकल्यावर व्यवस्था करणे, व्यवस्था करणे बाळांनो. चला सांगा काय असणार आहे? Rahul yes, Ravikiran, Govind yes. Yes, option क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे संकटकाळी थोडीशी मदत देखील मोती मोलाची असते. ओके, पुढचं घ्या. भुरा हे आत्मकथन कोणी लिहिले? 1 आहे शरद बाविस्कर, 2 आहे पु ल देशपांडे, 3 आहे विश्राम बेडेकर आणि 4 आहे शरणकुमार लिंबाळे. चला सांगा. येस, कोणाचं आहे? पवन, हॅलो बेटा, गुड इव्हनिंग. चला उत्तर सांगा पटपट. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर आहे भुरा आहे शरद यांचं आहे. ओके, पुढचा घ्या. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तिची कादंबरी लिहून झाली. आपल्याला काय ओळखायचं? प्रयोग ओळखायचा आहे. 1 आहे पुराण कर्मणी, 2 आहे कर्मणी प्रयोग, 3 आहे समापन कर्मणी प्रयोग आणि 4 आहे नवीन कर्मणी. चला सांगा. Yes Rahul, yes very good. Ravikiran yes बरोबर आहे. Anjali yes very very good. चला काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे कर्मणी प्रयोग. कर्मणीतील कोणती बाळांनो? समापन कर्मणी. का क्रिया जी आहे ती समाप्त झालेली आहे, पूर्ण झालेली दाखवली आहे. कर्त्याला काय आहे आपल्या? षष्ठी प्रत्यय आहे, <coughs> बरोबर आहे ना? समापन कर्मणी.
<coughs> Yes Rishikesh, good evening. दुसरं घ्या, खालील शब्दाचा अर्थ सांगा. चपराक या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. एक आहे सुरस, दुसरा आहे चपलक, तिसरा आहे चापट आणि चार आहे चरखा. चला सांगा काय येणार याचं उत्तर? Yes Ravi Kiran, very good. Yes Rishikesh, very good. Pawan, Rahul, Anjali, Suvarta, Tufan. Yes बघा, छपराख दिली म्हणजे काय दिली बाळांनो? चापट दिली, चापट, चपराक. हा येस. पुढचं घ्या, पांगिरा ही कादंबरी कोणी लिहिली? एक आहे विश्वास पाटील, दुसरा आहे ना स इनामदार, तिसरा आहे शिवाजी सावंत आणि चौथा आहे रणजित देसाई. चला सांगा, पांगिरा ही कोणाची आहे? चला सांगा पटपट. येस ऋषिकेश, रवी किरण. नाही बाळा, ऋषिकेश नाही, रवी किरण नाही, पवन अरे नाही, असं कसं करताय? झालेला आहे हा शब्द. हो आतिफ आहे ना, तुम्हाला येत नाहीत का लेखक पुस्तकं? आरिफ का? हो आहे बाळा, आरिफ ना. हा येस, आता बरोबर आहे ऋषिकेश. अरे पांगिरा ही कोणाची आहे? विश्वास पाटील यांची आहे. अजून कोणती कोणती आहेत त्यांची पुस्तकं? रवी किरण, येस मल्हास, व्हेरी गुड बाळा. अजून कोणती पुस्तकं आहेत त्यांची? रवी किरण आता बरोबर आहे तुमचं. विकास येस बाळा, पवन येस. पाणीपत पण त्यांचंच आहे ना. महानायक, क्रांतीसूर्य, झाडाझडती, चंद्रमुखी, संभाजी ही कोणाची पुस्तकं आहेत? विश्वास पाटील यांची आहेत. ओके. इनामदार यांची कोणती कोणती आहेत? झुंज आहे, झेप आहे, राजश्री आहे. शिवाजी सावंतचं छाया मृत्यू, छाया, छाया नाही छावा, <laughs> सॉरी, छावा त्यांचा आहे की नाही? हा येस. चला पुढचं घ्या. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. संवाद, सुवाद, प्रतिवाद आणि तंटा यातला योग्य शब्द कोणता आहे तो ओळखा. चला सांगा. येस बाळा, येस, ऑप्शन क्रमांक 4. पुढचं घ्या. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. छकुलीने बाहुलीस झोपवले. बघा, एक आहे पुराण कर्मणी, 2 आहे भावे प्रयोग, 3 आहे कर्मणी प्रयोग आणि 4 आहे समापन कर्मणी. चला सांगा. येस रविकिरण. छकुलीने बाहुलीस झोपवले. रविकिरण, मल्लास, आरिफ, होय. हो ना बाळा, तलाठीसाठी आहेच ना उपयुक्त. होय शेख, होय बाळा. Yes Vikas, very good Vikas. याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 2, भावे प्रयोग. पुराण कर्मणी कसं काय म्हणता रविकिरण तुम्ही? इथे तुम्हाला इथे गद्यामध्ये कुठे दिसते, गद्य किंवा पंक्तीमध्ये कुठे दिसते तुम्हाला? हा नाही ना. आपल्याला कसं असतं हे शक्यतो संस्कृत काव्यामध्ये बघतो आपण, पंक्तीमध्ये असतं ते, आहे की नाही? क्रियापदाला ज हा प्रत्यय लागून असतो, जुनं काहीतरी असतं. मग तुम्ही पुराण कर्मणी कसं काय म्हणताय, समापन कर्मणी कसं काय म्हणताय? काहीतरी करून झाले, कर्त्याला षष्टीचा प्रत्यय लागलेला आहे, क्रिया तुम्हाला पूर्ण झालेली दाखवलेली आहे, त्यावेळेस समापन हा भावे प्रयोग आहे की नाही? नेक्स्ट घ्या. पितळ उघडे पडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. एक आहे रामरावाला लॉटरी लागून पितळ उघडे पडले. 2 आहे जादूटोणा करणाऱ्या भोंदूबाबाला विज्ञान विषयी शिकवणाऱ्या शिक्षकांनी पितळ उघडे पाडले. 3 आहे प्रथम क्रमांक आलेल्या रोहनने आपल्या यशाचं गुपित सांगून पितळ उघडे पाडले. 4 आहे भारताने विश्वचषक जिंकून पितळ उघडे पाडले. चला सांगा. Yes Rahul, yes Ravikiran, Saurabh, Pawan, Arif, okay बाळा, Saurabh yes, Vikas yes, Pawan yes, Mallas very good बेटा, ऋषिकेश येस. ऑप्शन क्रमांक 2, पितळ उघडे पाडणे म्हणजे काय बाळांनो? एखाद्याचं गुपित फोडणे, प्रकाशात आणणे, हे काय पितळ उघडे पाडणे म्हणजे. पुढचं घ्या. खालील शब्दाचा समास ओळखा. दरमजल. दरमजल हा कोणता शब्द हा समासातला आहे? एक आहे बहुव्रीही समास, दुसरा आहे अव्ययीभाव समास, तिसरा आहे तत्पुरुष समास आणि चौथा आहे द्विगु समास.
Yes Vikas, very good. Rahul, Saurabh yes, Mallas yes, Pawan yes, Rishikesh, Ravikiran yes, Poonam yes बेटा, व्हेरी गुड. दर मजल कशामध्ये येणार? अव्ययीभावमध्ये. का बरं? दर हा प्रत्यय लागलेला आहे, कोणता? फारसी उपसर्ग आहे, बरोबर आहे. दर, बे, गैर, बिन, शक हे असे प्रत्यय कसले? फारसी उपसर्ग लागून बनतात, त्यावेळेस तो शब्द कसला येतो? अव्ययीभावमध्ये येतो. हरकत नाही बाळा, हिरो हरकत नाही. चला नेक्स्ट घ्या. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अनास्था हा शब्द आहे, त्याचा विरुद्धार्थी बघा. एक आहे आवर, दोन आहे आस्था, तीन आहे आशा आणि चार आहे आश्रय. तुफान येस, व्हेरी गुड बाळा. Yes Rishikesh, Saurabh yes, yes Mallas, Govind, Rahul, hero, Ravi Kiran, Atif very good बेटा. आतिफ, आरिफ, ओके सॉरी. अनास्था आणि त्याच्या विरुद्ध काय येईल? आस्था. आस्था म्हणजे आपलं एखाद्यावर असणार विश्वास, भक्ती, श्रद्धा. अनास्था म्हणजे नाही आपली, नाही का. पुढचं घ्या. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. प्रहार, प्रहारचा योग्य अर्थ ओळखायचा आपल्याला. बघा, प्रहारचा प्रहर, प्रवाह दोन, तिसरा आहे प्रवाद आणि चौथा आहे घाव. चला सांगा. येस पूनम. येस बाळा, नक्कीच. तुमचे आहेत का काव्यग्रंथ? पुस्तक आहे की चॅनल आहे तुमचं? ओके बाळा, नक्की नक्की ऐकेन मी. Yes very good. बघा प्रहार, प्रहार म्हणजे काय बाळांनो? घाव. प्रहार म्हणजे घाव. ओके ठीक आहे, आलं. नेटवर्कचा जामच इश्यू होतोय. पुढचं घ्या. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. बघा वाक्याचा प्रकार ओळखायचा आपल्याला. वाक्य काय आहे? व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल. त्याचं काय येणार आहे? एक आहे संयुक्त, दुसरा आहे केवल, कैवल नाही केवल, तिसरा आहे अज्ञार्थी वाक्य आणि चौथं आहे संकेतार्थी वाक्य. चला सांगा. येस तुफान, व्हेरी गुड बाळा. येस मल्लास, रवी किरण, आरिफ येस बेटा, very good. Rahul yes. Saurabh, Saurabh कसं काय करताय? जर तर जर असेल संयुक्त मिश्र, बघा ना जर तर येते बाळांनो.
ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर येईल. जर, हा जर इथे गायब आहे फक्त. जर व्यायाम केला तर, मग व्यायाम केला तर, जर तर आलं म्हणजे काय बाळा, इथे संकेत दिला की नाही. जर अभ्यास केला तर पास होशील, जर पाऊस पडला तर मी येणार नाही, जर तर संकेत. पुढचं घ्या, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. औरस तर काय असणार आहे? एक आहे अनारस, दुसरा आहे औदार्य, तिसरा आहे सोवळा आणि चौथा आहे औचित्य. येस बाळा, येस येस बाळा, पण तुम्हाला इथे डिरेक्टली दिसतंय ना. येस, औरस म्हणजे समाजमान्य वगैरे जे अपत्य असतं त्याला आपण औरस म्हणतो, आहे की नाही? येस, त्याचं काय अनारोस. पुढचं घ्या, खालील उद्गारवाचक वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेलं योग्य विधान ओळखा. बघा वाक्य काय आहे, किती सुंदर आहे तिचे अक्षर. आता ते बघा कसं केलंय. एक आहे तिचं अक्षर सुंदर, तिचं अक्षर सुंदर आहे. दोन आहे सराव केला तर तिथे अक्षर सुंदर होईल. तीन आहे सुंदर आहे का तिचं अक्षर, आणि चार आहे तिच्यासारखं सुंदर अक्षर काढ. काय येणार आहे चला सांगा. Yes Arif, very good. Yes Mallas, sorry कोण, ऋषिकेश ना? येस बेटा. रविकिरण येस. हिरो नाही ना बाळा, नाही मल्लास, आपल्याला विधानार्थी वाक्य सांगितलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1, तिचे अक्षर सुंदर आहे, विधान झालं की नाही? पुढचं घ्या, खालील होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेलं योग्य विधान ओळखा. बघा, प्रार्थनेला हजर राहावे याचं या होकारार्थी वाक्याचं काय करायचं आपल्याला नकारार्थी वाक्य करायचं आहे. बघा, एक आहे प्रार्थनेला हजर राहा, गैरहजर राहू नये. दोन आहे प्रार्थनेला हजर नसतील तर गैरहजर म्हणून नोंद होईल. तीन आहे प्रार्थनेला गैरहजर राहू नये आणि चार आहे प्रार्थनेला हजर नसल्यामुळे गैरहजर नोंद लागली. चला सांगा. Yes, very good. Rahul कसं काय बाळा, एक कसं काय? Yes Ravikiran yes, Rishikesh yes. हो बाळा चालेल. आरिफ येस, पूनम येस. बघा ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. हजरचं नकारार्थी करताना आपण काय करणार, विरुद्धार्थी शब्द घेणार, हजरचं गैरहजर. मग ऑप्शन क्रमांक 3 येणार आहे. ओके, पुढचं घ्या, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. चिरंतन या शब्दाचा आपल्याला काय करायचं आहे? विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. एक आहे चिकाळ, दोन आहे क्षणभंगूर, तीन आहे चिरकाल आणि चार आहे चिरायू. Yes Pradeep, Rishikesh, yes very good. Yes Saurabh, yes Ravikiran, yes. काय क्षणभंगूर म्हणजे क्षणात नष्ट होणारे, क्षणभंगूर. चिरंतन म्हणजे काय? चिरकालापर्यंत, दीर्घकालापर्यंत टिकणारे. हा चिरकाल, चिरायू हे तिघांचा अर्थ काय होणार बाळांनो? एकच होणार आहे. ओके, सांगितलं मी हिरो. पुढचं घ्या, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. निर्धार या शब्दाचा समानार्थी शब्द एक आहे निबिड, दोन आहे नित्य, तीन आहे निश्चय आणि चार आहे निवार. येस ऋषिकेश, किरण, हॅलो बाळा, Malnas, Arif yes, yes Rahul, Govind yes, hero very good. काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 निश्चय. निर्धार केला, निश्चय केला है ना, ठरवलं आपण म्हणतो नाही का. पुढचं घ्या, फैलावर घेणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. भारताने विश्वचषक जिंकल्यावर क्रिकेट प्रेमींना भारतीय क्रिकेट संघास फैलावर घेतले. दोन आहे माईने केलेली पुरणपोळी खाऊन मी तिचे कौतुक करण्यासाठी फैलावर घेतलं. तीन आहे दिलेल्या वेळेच्या मर्यादेत काम पूर्ण न असल्यामुळे प्राचार्यांनी प्राध्यापकांना फैलावर घेतलं. आणि चार आहे योग्य पथ्य पाणी पाळून लवकर नीट होणाऱ्या रुग्णाला डॉक्टरांनी फैलावर घेतले. काय येणार याचं उत्तर? Yes Kiran very good, Rishikesh yes, Malnas very good बाळा, Ravi Kiran yes, Pradeep yes, Arif yes. Yes option क्रमांक 3 दिलेल्या वेळेच्या मर्यादित काम पूर्ण केले नसल्यामुळे प्राचार्यांनी प्राध्यापकांना फैलावर घेतलं. ओके, हे त्याचं बरोबर उत्तर आहे. पुढचं घ्या, व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक कोणी लिहिले? एक आहे विश्वास पाटील, दोन आहे पु ल देशपांडे, तीन आहे शिवाजी सावंत आणि चार आहे नास इनामदार. चला सांगा बरं. येस रवी किरण, येस. त्यांचे अजून कोणती कोणती आहेत?
येस, बरोबर आहे. काय आहे? व्यक्ती आणि वल्ली कोणाचं आहे? पु ल देशपांडे यांचं आहे. अजून कोणती कोणती आहे त्यांची? चला सांगा पुस्तकं. अरे आज असे सुस्त पडल्यासारखे काय सगळेजण? येस, बटाट्याची चाळ आहे त्यांचं. अजून आसामी. येस, चल तुमचं काहीच. माझा आवाज क्लिअर आहे का की फार स्टक होते आज पण? कमेंट्स मला पुढे जातच नाही आहेत, स्टक होते. होय हो ऋषिकेश. चला नेक्स्ट घ्या. खालील शब्दाचा अर्थ सांगा. गर्द. गर्दचं काय आहे? एक आहे गाढा, दोन आहे दाट, तीन आहे गळू आणि चार आहे गार. चला सांगा. Yes Rishikesh, Kiran, yes, very good बाळा. येस, गर्द. गर्दचं काय येणार आहे? दाट. गर्द दाट. ओके, पुढचं घ्या. खालील म्हणीचा अर्थ ओळखा. बळी तो कानपिळी, त्याचं काय असणार आहे? एक आटाटोप करणे. दोन आहे जगलं तर करून दाखवीन असा बाणा. तीन आहे बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो आणि चार आहे बापाच्या मोठेपणावर ऐटीत राहणारा मुलगा. चला सांगा. हिरो, आपण कॉन्व्हेंटचे आहात का स्टुडंट? येस सुरेश भाई, good evening. Rahul yes, Ravi Kiran yes. Option क्रमांक 3 याचं उत्तर येणार आहे. बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो, बळी तो कानपिळी. ओके, नेक्स्ट लास्ट क्वेश्चन बघा. फुल ना फुलाची पाकळी देणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेलं खालीलपैकी योग्य विधान ओळखा. बघा पहिलं काय ऑप्शन आहे? फुल ना फुलाची पाकळी देत लेकीच्या लग्नासाठी रामरावांनी कर्ज काढून न पेलवणारा भला मोठा हुंडा दिला. दोन आहे ताजमहल बांधून शहाजहानने मुमताजला फुल ना फुलाची पाकळी दिली. तीन आहे भरधाव वेगाने वाहन चालवण्याचा छंद असणाऱ्या युवकाने अपघातात जीव गमावून आपल्या छंदास फुलना फुलाची पाकळी, फुलना फुलाची एकही पाकळी नाही दिली. 4 आहे, कृष्ण भेटी जाणाऱ्या सुदामाने पोह्याची पुरचुंडी देऊन फुलना फुलाची पाकळी दिली. काय असणार आहे? पूनम तिसरं कसं येईल? सुनील जेथे तिसरं कसं येईल? म्हणजे फुल ना फुलाची पाकळी देणे म्हणजे काय? अरे नाही राहुल, कसं काय? अरे ऑलमोस्ट सगळ्यांनी तुम्ही 3 उत्तर दिले, असं कसं? फुल ना फुलाची पाकळी देणे म्हणजे काय? आपण म्हणतो ना, आपण एखाद्याकडे गेलो की समोरच्याने आपल्यासाठी भरपूर काही केलेलं असेल, त्याच्याबद्दल आपण थोडंसं काहीतरी करणे, याला आपण काय म्हणतो? आपल्याकडून जेवढं शक्य आहे त्यातलं थोडंसं आपण त्यांना करणे. समोरच्याने जर तुम्हाला एवढी मोठे गिफ्ट दिले आणि तुम्ही त्याला 1 रुपयाचा पेन दिला, 5 रुपयाचा पेन दिला, तर आपण काय म्हणणार? अरे माझ्याकडून फुल ना फुलाची पाकळी घे बरं का. मग तुम्ही सगळ्यांनी 3 कसं काय म्हटलं? अपघात करण्याच्या छंदाला आपण फुल ना फुलाची पाकळी कसं काय म्हणू शकतो? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. कृष्ण भेटी जाणाऱ्या सुदामाने पोह्याची पुरचुंडी देऊन. आता कृष्णाकडे तर एवढं मोठं वैभव होतं, एवढं मोठी सत्ता होती की नाही, परंतु सुदामाने त्याच्या ऐपतीनुसार पोह्याची पुरचुंडी दिली, म्हणजेच काय केलं? फुलला फुलाची पाकळी दिली. ओके, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. उद्या परत नवीन क्वेश्चन घेऊन येऊ, तोपर्यंत सगळ्यांना बाय.